तर रात्री भांडे बिंडे न घासण्यामुळे इतकं म्हणजे माझ्यासोबत प्रॉब्लेम झालेला आहे. आणि किचन बघू शकता तुम्ही किती पसारा झालेला आहे, कारण की त्यात रात्रीचे पण भांडे होते आणि त्याचबरोबर सकाळी नाश्ता वगैरे पण केलेला आणि त्यात मी आज मेथीचे पराठे केले होते, त्यामुळे तर अजून जास्त करून किचन मेसी झाला होता. कारण की मी पोलपाटावर म्हणजे सध्या तर आता किचनवरच पोळ्या वगैरे लाटत असते, कारण की किचन एकदम स्वच्छ असं क्लीन ठेवत असते मी, त्यामुळे तर मग किचनवरच ते पूर्ण म्हणजे मेथीचे पराठेचं वगैरे पण लागून गेलेलं. आणि त्याबरोबर रात्रीचे भांडे होते ते पण मी गरम करून सर्व काढले नव्हते, नाही तर रोज मी भांडे रात्रीचे घासूनच झोपत असती. पण मग आता 3-4 दिवसापासून म्हणजे इतकी थंडी पडलेली आहे ना की काहीसुद्धा पाण्यातसुद्धा हात घालू वाटत नाही आहे. तर हे लोकं पण उशिरा आले, त्यामुळे मग म्हणलं जाऊ द्या आजच्या दिवस नाही का, मग मी केले नाही भांडे वगैरे, पण त्याचा परिणाम मला दुसऱ्या दिवशी भेटला कसला भारी. तर मग आता काय नाही, आता आवरून घेते, जे रात्रीचं होतं ते सर्व गरम करून मी काढून घेत आहे आणि एका साईडला ठेवून देत आहे. आणि आता थंडीचे दिवस आहे, तर थंडीच्या दिवसात काही खराब तर होतच नाही लवकर. आणि ते सर्व व्यवस्थित काढून बघा, किचनवरचा पण मी पसारा अर्धा तर काढून घेतलेला आहे. आणि मग मी विचार केला आता जे मेथीचे पराठे करायचे ते करून घेते, कारण की कसं आहे ना, ते मेथीचे पराठे करायला घेतले ना मी, ते थोडं पीठ म्हणजे चिपकतंय सारखं, त्याला मी चांगलं मळलं, सर्व गोष्टी व्यवस्थित आहे, तरी पण चिपकत होते ते, त्यामुळे म्हणलं ते खूपच घाण होतं. त्यामुळे म्हणलं पहिलं आता करून घेऊ आणि त्यानंतर ना किचन स्वच्छ असं मी धुवून पण घेणार आहे. तर बघू शकता सकाळचं पण थोडंफार लागलेलंच होतं ते, मग ते पण मी असं चाकूनी थोडं खरडून काढून घेतलं आणि किचन स्वच्छ असं पुसून परत सुक्या कपड्याने पण पुसून घेतलं, जेणेकरून चिपकायला नको आहे. आणि एका साईडला गरम पाणी करायला ठेवलं, कारण की मयंकला आणि आरवला पण तब्येत जरा बरी नाही आहे. आरव तर तसं शाळेत गेलेला होता, आरवलाच मी सकाळी पराठे वगैरे करून दिले आणि मयंकसाठी पाणी वगैरे पण गरम करून ठेवलं आहे. तर बघू शकता मस्त आता मी पराठे करून घेते. तर सकाळची अशी असते धावपळ खूपच असते आणि तरी पण मी जास्त करून माझे डबे नसता ह्यांना पण कधी कधी म्हणजे वेळ झाला तर होत नाही मला द्यायचं, तर मी आरवलाच म्हणजे उठली होती उशिरा थोडं, म्हणजे किती 8 वाजले होते मला, त्यामुळे मला अजून जास्त घाई गडबड होऊन जाते. आणि घाई गडबडीमध्ये म्हणजे किचनवरचं पण आवरा आणि डबा टिफिन वगैरे पण करा, तर ते जमत नाही बघा. तर मग त्यामुळे आज इतका पसारा वगैरे पण झाला होता माझा. तर आता बघा पराठे वगैरे करून घेते. तर नंतर ना मी करायला घेतले ना तर जास्त चिपकत नव्हते, पण पीठ भरपूर लावावं लागत होतं मला, पण तरी पण मग जरा चांगलेच होत ते. सकाळी कसे मळलं आणि लगेच करायला घेतलं आणि त्यामुळे चिपकत होते. आणि मी काय सुद्धा टाकलं नाही, मी फक्त आपलं त्यात थोडेसे जिरे आणि बेसन, आपलं गव्हाचं पीठ आणि मेथी लाल चटणी पावडर, धना पावडर, मीठ, हळद हे सर्व टाकून मी पीठ मळून घेतलं होतं आणि खूप छान लागत होते पराठे बघा. आणि थंडीच्या दिवसात मेथीचे दाण्यांचं पाणी किंवा मेथी पराठे, मेथीचे लाडू बनवता कोण कोण, ते सर्व गोष्टी खाल्ल्या पाहिजे, कारण की जे कडू वस्तू असतं ना ते आपलं खूप चांगलं असतं बघा शरीरासाठी.
तर टाईम पण झालेला होता, 11 11:30 होत आले होते आणि आरवचा टाईम झाला होता 12 वाजता यायचा आणि त्यावेळेसच भाऊ वगैरे येतो आणि जेवण वगैरे पण तो करून घेत असतो. त्यामुळे म्हणलं पटकन असे पहिले पराठे करून घेऊ आणि त्यानंतर ना त्याच्या पुढचं स्वयंपाक वगैरे करून घेते. तर मी आता पटकन असे आपले पराठे लाटून घेते आहे. तर तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तेवढ्या पिठामध्ये मस्त असे 6 पराठे वगैरे झालेले माझे. आणि आपल्याला दररोजचाच एक प्रश्न पडलेला असतो, काय भाजी करायचा काय नाही. तर मग मी आज विचार केला दहीचे पॅकेट म्हणजे असे 2-3 आणून ठेवले, ते तसेच राहून गेलेले. त्यामुळे म्हटलं आज दही पण आहे आणि मस्त अशी भजी टाकून कढी करावी. तर जास्त आंबट पण नव्हती दही, नॉर्मल होती आणि काय वाटलं नाही. तर कांदा, कोथिंबीर, हळद आणि लाल चटणी पावडर, ओवा वगैरे टाकून आणि थोडा खायचा सोडा, तर हे सर्व मिक्स करून मी भजीचं बॅटर करून घेतलं. आणि त्यानंतर ना आपल्याला आता दहीची कढी करायची आहे. आणि मी मेन म्हणजे तर पहिलं ताकाचीच करायची, पण मला ताकाची काय म्हणजे आता ताक आणायचा काय प्रश्नच पडत नाही आहे. दही आणता, मग दहीनी कसं दहीची पण छान होत असते बघा. तर मी एका साईडला आता बॅटर तयार करून घेत आहे भजीचं. आणि अशा वातावरणामध्ये भजी निसते पण खाऊशी वाटतं बघा, थंड वातावरण असतं त्यामुळे. तर खायलासुद्धा थोडे केले आणि त्याबरोबर कढीचं पण झालं नियोजन, कारण की रोज रोज ते काय भाजी करायची आणि डाळ वगैरे पण करून करून कंटाळा येऊन जातो. त्यामुळे मग आता आपलं भजी काढते मी मस्त आता. तर एका साईडला भजी काढत होते आणि एका साईडला भाऊ आणि लेकरं सर्व मध्ये मध्ये करत होते, कॅमेरा हलव आणि म्हणजे आरडाओरडी खूप चालत होती आमची, कारण की म्हणजे भावाला जास्त करून आवडत नाही, मला म्हणताय काय करते असं तसं. तर असं असतं आमच्या घरात. पण मम्मी म्हणते मला आवड आहे, मला करूशी वाटतं आणि आपल्याला आवड असेल त्या गोष्टी आपण केल्याच पाहिजे.
<laughs> आणि त्यानंतर ना बघा आता मी दहीचे पॅकेट 2 होते आणि मस्त क्रीमचे होते ते दही, अशी जरासुद्धा जास्त आंबट नव्हती. आणि त्यात आता जेवढी दही आहे तेवढी टाकली. आणि त्यानंतर ना आपल्याला त्यात बेसन टाकायचं, तर बेसन जास्त नाही टाकायचं आपल्याला, 2 ते 3 चम्मच टाकायचं आहे बेसन. आणि मस्त त्याला आता हे करून घ्यायचं आहे, पहिला फेटून घ्यायचं आहे, त्यानंतर ना बेसन टाकायचं आपल्याला आणि पाणी टाकायचं आहे. आणि बाकीचं तेल मी कढईमध्ये काढलं आहे आणि हे जपूनच काढा, कारण की तेल खूप कडकडीत गरम होतं. आणि एक तर घाई पण इतकी झालेली ना, खूपच वेळ झालेला मला, कारण की तो पण 12 वाजता येतो, परत नंतर न जायचं असतं त्याला कामावर वगैरे, त्यामुळे मग मी पटकन अशी करून घेते. आणि घरात पोरं असल्यामुळे ना तर जमत नाही, पोरं फक्त मधी मधी करत असतात त्यामुळे. तर कढी सर्वांची बनवायची पद्धत वेगवेगळी असती. तर माझी पद्धत तुम्हाला सांगते मी, म्हणजे ज्या गोष्टी आहेत आपल्या घरात त्या गोष्टीमध्येच करायचं म्हणजे विचार असतो माझा. तर मी फक्त काय आता हिरवी मिरची नव्हती घरात, त्यामुळे मी लाल मिरची टाकलेली, लाल मिर्च, लसूण, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता बस तेवढंच टाकलेलं आहे फोडणीसाठी. आणि कढी खूपच छान झालेली, खूप टेस्टी लागत होती. आणि त्यानंतर त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकली आणि गॅस आपल्याला मीडियम टू लो ठेवायचा आहे आणि मस्त असे हलवत हलवत राहायचे कढीला, जेणेकरून दही फाटायला नकोय. तर मस्त अशी उकळी येऊन द्यायची एक 10 ते 15 मिनटं. आणि त्यानंतर ना आपल्याला मीठ टाकायचं. मीठ कधी पण सुरुवातीला टाकायचं नाही, नाहीतर मग दही वगैरे फाटू शकते. त्यामुळे नंतर जेव्हा आपली पूर्ण म्हणजे कढी झालेली असती ना, एक 5 मिनटं आपल्याला थांबायचं, त्यावेळेस आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि व्यवस्थित टाका, कारण की भजीमध्ये पण मीठ असतं त्यामुळे.
तर माझं जेवण वगैरे सर्व झालं आणि आता साफसफाई करून घेते. तर भांडे बघू शकता, पूर्ण बेसिंग भरून भांडे पडलेले आणि त्याबरोबर किचन पण धुवून घ्यायचं आहे. तर मी ते तुमच्यासोबत पहिला पण शेअर केलेलं आहे. तर आता मी क्लीन वगैरे करते, त्यानंतर तुमच्यासोबत भेटते. सर्व किचन स्वच्छ असं करून घेतलं आहे बघा मी आता. हे बघा, पूर्ण बेसिंग वगैरे घासून, भांडे घासून सर्व झाले क्लीन. आता कुठं छान मस्त वाटतंय. तर चला आता टाईम झालेला आहे, 3:45 झालेले. तर आता माझं आवरून झालं आहे किचनवरचं पण. तर आता थोड्या वेळाने चाय वगैरे घेते.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला पण विसरू नका. तर बाय, टेक केअर, काळजी घ्या. तर चला आता मी पण घेते चाय, तुम्ही पण या घ्यायला.